राज्य शासनाच्या उदासीन धोरणामुळे राज्यातील दृष्टीहीन बांधवांचे शासकीय नोकरीतील रिक्त जागा भरल्या गेले नाही. शासनाने शासकीय सेवेतील अंधासाठी असलेल्या रिक्त जागा त्वरित भराव्यात व दृष्टीहीन बांधवावर होणारा अन्याय दूर करावा, अशी मागणी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष प्राध्यापक चापेकर यांनी SHEGAON येथे केले. स्थानिक कुणबी समाज मंगल कार्यालय सभागृहामध्ये राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राच्या विभागीय शाखा अमरावतीतर्फे 19 व 20 मार्च रोजी 11वे द्विवार्षिक अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. यावेळी माजी नगराध्यक्षा शकुंतला बुच यांच्या हस्ते दयाराम वानखडे, पांडुरंग बुच, डॉक्टर गजानन मुंडे, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष खापेकर, DP Jadhav, Raghunath Barad आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विविध समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. या अधिवेशनाकरिता संपूर्ण Maharashtra राज्यातून 500 प्रतिनिधी उपस्थित होते. 20 मार्च रोजी अधिवेशनाचा समारोप कार्यक्रम सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी खापेकर, DP Jadhav, Raghunath Barad, Suresh Mundhada, Anil Borkar, Gajanan Rathod यांनी अधिवेशनादरम्यान चर्चेमध्ये सहभाग घेऊन शासनाकडे संघटनेच्या वतीने काही मागण्या करण्यात आल्या. दृष्टीहीन बांधवांसाठी स्वयंरोजगाराकरिता नगरपालिका, महानगरपालिका, ST bus stand इत्यादी ठिकाणी सवलतीच्या दरामध्ये गाड्या उपलब्ध करून द्याव्यात. रेल्वेमध्ये स्वयंरोजगारासाठी विविध प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू विकून उदरनिर्वाह करणाऱ्या दृष्टीहीन बांधवांना अधिकाऱ्याकडून त्रास देण्यात येतो. यासाठी राज्य शासनाने केंद्राकडे पाठपुरावा करून अशा दृष्टीहीन बांधवांना कोणताही त्रास देण्यात येऊ नये याकरिता प्रयत्न करावेत आदी विविध प्रकारच्या मागण्या राज्य शासनाकडे करण्यात आल्या आहेत. अधिवेशन यशस्वी केल्याबद्दल आयोजकांतर्फे SHEGAON शहरवासियांचे आभार व्यक्त करण्यात आले. या अधिवेशनादरम्यान डॉक्टर गजानन मुंडे यांनी मार्गदर्शन केले. प्रहार अपंग आघाडीच्या जिल्हाध्यक्षा जयश्री गोते यांनीही या अधिवेशनात उपस्थित राहून मान्यवरांचा सत्कार केला. Vidarbha news bureau, Shegaon.